नमस्कार, कप्पीज रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी इथे onion garlic paratha केला आहे. तो पराठा कसा केला आहे तुम्हाला दाखवते. त्यासाठी इथे मी काय केलं आहे, तडका पॅनमध्ये तेल घेतलं आहे. त्या तेलात मी लसूण घालणार आहे. लसूण म्हणजे ते ठेचून नाही घेतलं आहे मी, अख्खच्या अख्खं लसूण घेतलं आहे आणि ते लसूण मी भाजून घेणार आहे व्यवस्थित. छान भाजून घ्यायचं आहे, लालसर होईपर्यंत आपण ते भाजून घ्यायचं आहे लसूण. आणि ते लसूण भाजल्यानंतर आपण एका वेगळ्या डिशमध्ये काढून घेऊया. हे पहा, लसूण भाजून झालेले आहे. गॅस बंद करते मी आणि आता हे लसूण वेगळ्या ताटलीत काढून ठेवते. थंड होऊ देत लसूण. आपल्याला हे लसूण थंड झाल्यानंतर ठेचून घ्यायचं आहे. हे बघा, सांभाळून काढायचं आहे, हात भाजण्याची शक्यता असते. आणि आता हे लसूण झाल्यानंतर त्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा घालते. तुम्हाला हवं असेल तर मोठ्या कढईमध्ये सुद्धा घेऊ शकता. मी इथे पिठामध्ये घालण्यासाठी सोयीस्कर पडतं म्हणून मी त्या तडका पॅनमध्येच घेतलेलं आहे. हे बघा, मस्त झालाय कांदा, छान भाजले भाजला गेलाय. आणि आता आपण काय करायचंय, हा कांदा भाजलेला असतो तो तसाच त्या तडका पॅनमध्ये ठेवून द्यायचा आहे लसूण ठेचून होईपर्यंत. हे बघा, हे लसूण आहे, हे आपल्याला ठेचून घ्यायचंय. आता गॅस बंद करून घेऊया आणि लसूण ठेचायला घ्यायचे आपण. कसं सुंदर गोल्डन कलरवर झालंय, मस्त झालंय लसूण. आपण हे ठेचून घ्यायचंय. आपण इतर वेळेला ठेचून लसूण घेत फोडणी घालतो ते लसूण वेगळं ला असतं. हे बघा, इथे आपण अख्खी पाकळी तळली आहे, त्याच्यामुळे ती नरम पडली आहे. तेच आपण जर ठेचून लसूण बा फोडणी घातलं तर ते कुरकुरीत होतं. हे कुरकुरीत नाही झालं, ह्याची छान आहे बघा, मस्त पेस्ट होते तयार. आता हे बाजूला ठेवून द्यायचे आपल्याला, थोडंसं वाटून घेऊन. त्यानंतर मी इथे परात घेतली आहे. त्या परातीत एक कप पीठ घेते, गव्हाचं पीठ आहे हे, साधं आपण चपातीला वापरतो ते पीठ आहे. आणि आता काय करायचंय, ते जे लसूण ठेचून घेतलेलं होतं ते लसूण आपण त्या पिठात घालून घ्यायचे सगळं. लसूण एकत्र करून झाल्यानंतर आपण जो कांदा भाजून घेतला होता तो कांदा आपण ह्या पिठामध्ये घालायचा आहे. तेलासकटच कांदा घालायचा आहे आपण पिठामध्ये, म्हणजे कसं पराठा छान खुसखुशीत होतो, आपल्याला वेगळं तेल गरम करून घालायची गरज पडत नाही. हे बघा, इथे ते सगळं कांदा घालून झालेलं आहे. आणि आता त्यानंतर आपण त्यामध्ये चवीला मीठ घालतीये. आपण चपातीला जरासं घालतो मीठ, पण इथे छान चवीला घालायचंय. आणि नंतर मी इथे दोन हिरव्या मिरच्या ठेचून घेतल्या आहेत, त्या हिरव्या मिरच्या घालून घेते. अर्धा चमचा आमचूर पावडर घालते चटपटीतपणा येण्यासाठी, आणि पाव चमचा चिली फ्लेक्स घालते. आपण हिरव्या मिरच्या सुद्धा घातल्यात त्याच्यामुळे चिली फ्लेक्स मी कमीच घालते. आणि ह्याचं चपातीसारखं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला.
हे बघा, इथे पीठ मळून झालेलं आहे आणि पीठ आपण ते झाकून ठेवून द्यायचे एक पाच दहा मिनिटं मुरण्यासाठी ठेवायचं आपल्याला पीठ. हे पहा, पाच दहा मिनिटांनी बघूया आपण पीठ कसं झालंय ते. हे बघा किती सुंदर झालंय पीठ, मस्त झालंय. आणि आता त्या पिठाचे आपण काय करायचंय, चपातीसारखे गोळे करून घ्यायचे. चपाती एवढेच करायचे गोळे. ह्याचे चार ते पाच पराठे होऊन जातात. आणि त्या पराठ्याला लावायला मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चला आता मी पराठा लाटायला घेते.
हा पराठ्याचा गोळा असा पोळपाटावरती व्यवस्थित गोल फिरवून घ्यायचा आहे, जेणेकरून पराठ्याचे काठ फाटू नयेत. आणि पराठा म्हणजे आपण असा जाडसर वगैरे नाही करणार आहे, साधी चपाती कशी लाटून घेतो तशीच लाटायची आपल्याला, काही वेगळं करायचं नाही आहे त्यामध्ये, कारण आपल्याला त्यामध्ये भरायचं नाही. ऑलरेडी आपण त्याच्यामध्ये सगळं घातलेलं आहे पिठामध्येच. हे पहा, माझा इथे हा एक पराठा करून झालेला आहे. आता दुसरा पराठा करते मी. त्याच प प्रमाणे मी गोळा गोल फिरवून घेते आणि आता पुन्हा पूर्ण चपातीसारखी लाटून घेते मी. हे पहा, इथे काठ फाटतायत म्हणजे आपण ह्या पराठ्यामध्ये कांदा घातलाय त्याच्यामुळे काठ फाटले जात आहेत त्याचे. आता ही अशी चपाती तयार झाली. ते एका कोपऱ्यातून आपण कापून घ्यायचे आणि एका साईडने असं रोल करून त्याचा कोन करून घ्यायचा आपल्याला. आणि असा कोन करून झाल्यानंतर तो प्रेस करून घ्यायचा आहे मधून, म्हणजे पुन्हा त्याचा तो गोळा होतो आणि थोडेसे लहर लेअर पडतात त्याच्यात. आणि पुन्हा त्याची रेग्युलर चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे. हे बघा, असे आपण काठ फाटतात ते सरळ करून घ्यायचे. आणि इथे आपला दुसरा पराठा तयार झालेला आहे. आणि आता तव्यावर तेल घालते, तेल घालून त्यावरती मी पराठा टाकते. आपल्याला हा पराठा चपातीसारखाच भाजायचा आहे, पण चपातीला आपण एक एखाद दुसरा चमचा तेल घालतो, पण ह्याला व्यवस्थित तेल घालून घ्यायचं आहे. पराठ्याला तेल व्यवस्थित घातलं नाही तर पराठा छान लागणार नाही चवीला. आणि ह्या पराठ्याची रेसिपी माझी नाही आहे, माझ्या मुलांनी इनोव्हेट केलेली आहे. त्याला असे वेगवेगळ्या प्रकारचे पराठे आणि वेगवेगळे पदार्थ खायला आवडतात, त्याच्यामुळे तो काही ना काहीतरी सुचवत असतो. आणि असा हाताने परतवून घेऊया आपण पराठा छानपैकी. आणि हे हाताला काय लागलं म्हणाल तर ह्या हाताने काय केलं मी, चपाती झाल्यानंतर गॅस पुसून घेतला, तव्याखालून हात गेल्यावर तव्याचा चटका लागला.
आणि अशा प्रकारे हे असं तेल प्रत्येक वेळेला घालून घ्यायचं आहे आणि छान असं उलटण्याने दाब प्रेस करून करून आपण पराठा भाजून घ्यायचा आहे. पराठा जसजसा भाजत चाललाय तसं त्यामध्ये असलेलं लसूण आणि कांद्याचा इतका सुगंध सुटलाय ना, खूप छान सुगंध येतोय. तसाच तो चवीला असा खूप छान असणार आहे पराठा. पराठ्याला जरा तेल जास्तच लागतं, त्याच्याशिवाय पराठ्याची टेस्ट येणार नाही त्याला. हे पहा, इथे एक पराठा झालेला आहे. मी आता दुसरा सुद्धा पराठा भाजून घेते. आणि हा पराठा तुम्ही टोमॅटोची चटणी किंवा टोमॅटो सॉस किंवा बटर किंवा चहाबरोबर कशाबरोबरही खाऊ शकता. खूप छान लागतो हा पराठा खायला. हे बघा, माझा दुसरा पराठा सुद्धा करून झालेला आहे. आपण आता इथे सर्व करायला घेऊया पराठा. हे लिंबाचं लोणचं आहे, ह्याची रेसिपी मी याआधी अपलोड केली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. हे बघा, ही मी इथे टोमॅटो चटणी केली आहे, ती चटणी आपण पराठ्याबरोबर खाणार आहोत. आणि आता हे कांदा लसूणचे पराठे तयार झालेले आहेत. हे बघा किती कुसकुशीत झाले, ठेवतानाच त्याचे काठ तुटून निघाले. खूप सुंदर झालेत पराठे, त्याचा सुगंध खूप छान येतोय लसूण आणि कांद्याचा. आणि या चटणीची रेसिपीसुद्धा मी याआधी माझ्या चॅनलवर अपलोड केली आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. चला तर मग, कशी वाटली माझी कांदा लसूण पराठ्याची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.